उन्हाळा म्हणलं की वाळवण आली व वाळवण म्हणलं की उपवासाचे छान छान असे पदार्थ तयार केले जातात साठवणीचे. त्याचप्रमाणे आज आपण तयार करणार आहोत उपवासाचे बोंबील. कसे ते पाहूयात. बोंबील तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी एका टोपामध्ये आपल्याला अर्धा किलो साबुदाणा रात्रीचाच भिजवून घ्यायचा आहे. भिजत घालण्यापूर्वी साबुदाणा आपल्याला स्वच्छ असं एक वेळा धुवून घ्यायचा आहे. खूप जास्त चोळायचं नाही, हलकासाच तो पाण्यामधून काढायचा आहे. संपूर्ण पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. पाणी काढल्यानंतर साबुदाणा भिजवत असताना साबुदाणा भिजल इतपत व त्यावरती एक बोटाची कांडी तुम्ही बघू शकता, एवढं भिजल इतकं पाणी आपल्याला ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. संपूर्ण रात्रभर साबुदाणा व्यवस्थित असा भिजण्यासाठी ठेवलेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी चेक करतोय तर व्यवस्थित असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. खिचडीसाठी जशा पद्धतीने साबुदाणा भिजवतो तशाच पद्धतीने हा सुद्धा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. काट्या चमच्याच्या मदतीने हा साबुदाणा आपल्याला अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. संपूर्ण साबुदाणा मोकळा करून झाल्यानंतर गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये हा साबुदाणा ओतून घ्यायचा आहे. हा हलकासा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाव ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे व गॅसची फ्लेम ही लो ठेवायची. लो फ्लेमवरती हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. पाणी घातल्यानंतर एखाद मिनिटभर आपल्याला साबुदाणा परतून घ्यायचा आहे. हा साबुदाणा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जे बोंबील तयार करणार आहोत ते बोंबील आपले मस्त असे खुसखुशीत तयार होतील व साबुदाणा आहे तो लगेचच दाताने फुटला जाईल. 4 ते 5 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे व गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरतीच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. मध्यंतरी 1 ते 2 वेळा झाकण काढून अशा पद्धतीने साबुदाणा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून टोपाच्या बुडाला तो चिटकून बसू नये. आवश्यकता लागलीच तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. मी पाव कप पाणी पुन्हा एकदा ॲड केलेलं आहे व झाकण ठेवून पुन्हा एकदा शिजवून घेते. या ठिकाणी आपला साबुदाणा शिजलेला आहे, त्याला ट्रान्सपरन्सी यायला सुरुवात होते, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित असा शिजलेला आहे. गॅसची फ्लेम या स्टेजवरती आपल्याला बंद करून घ्यायची आहे व हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे. दुसरीकडे बॉईल केलेले 1 किलो बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. बटाटे खूप जास्त शिजलेले नसावेत, मीडियम शिजले तरीही चालतील. अशा पद्धतीने स्मॅशरने किंवा खिसणीने हे खिसून घ्यायचे आहेत. मी ह्या ठिकाणी स्मॅशरने हे स्मॅश करून घेतलेलं आहे. बटाटे आपले स्मॅश करून झाल्यानंतर साबुदाणा शिजवून घेतलेला तो ह्यामध्ये काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी तिखटासाठी मी लाल मिरची पावडर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे, ती ह्यामध्ये घालते व चवीनुसार मीठ घालते. तुम्ही ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीचा वापर केला तरीही चालेल. बोंबील तयार करण्याचं सगळं मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. चमच्याने केलं तर ते व्यवस्थित एकजीव होत नाही, त्यामुळे ह्या ठिकाणी मी हाताचा वापर करते. उपवासाचे बोंबील तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी शेवगा घेतलेला आहे. शेवग्यामध्ये चकली तयार करण्याची जी चकती असते ती आपल्याला घालून घ्यायची आहे व चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने मिश्रण आपल्याला ह्यामध्ये भरून घ्यायचं.
एका वेळी शेवग्यामध्ये बसेल इतपत आपल्याला ह्यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे. खूप जास्त मिश्रण भरायचं नाही. या ठिकाणी शेवगा मी बंद करून घेते व व्हिडिओमध्ये पाहताय अशाच पद्धतीने उभ्या आकाराचे बोंबील आपल्याला बनवून घ्यायचे आहे. झटपट असे तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर ह्याची चकली बनवणार असाल तर चकली बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे अशाच पद्धतीने आपण उपवासाचे बोंबील तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला प्लास्टिक पेपरवरती मी हलकंसं तेल लावून घेतलं होतं. ह्या ठिकाणी सगळे बोंबील आपले बनवून तयार झालेले आहेत. 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे बोंबील आपण वाळवून घेणार आहोत. 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे बोंबील आपले वाळवून तयार झालेले आहेत. चला तर मग हे तळून पाहूयात. तेल गरम झाल्यानंतर बोंबील ह्यामध्ये सोडून घेतलेले आहेत व गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरतीच हे बोंबील आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेम केली तर हे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच हे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त लालसर होईपर्यंत हे तळायचे नाहीत, नाहीतर ते खाताना करपल्यासारखे लागतात. अशाच पद्धतीने व्हिडिओमध्ये पाहतायत अशाच पद्धतीने कलर येईपर्यंत हे तळले की लगेचच तेलामधून बाहेर काढून घ्यायचे आहेत. कोणताही वाळवणाचा पदार्थ छान असा वाळला की तो वर्षभर छान असा टिकतो, अजिबात त्याला काही होत नाही. हवाबंद डब्यामध्ये हे स्टोअर करून ठेवायचं आहे. या ठिकाणी आपले उपवासाचे बोंबील कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.